जय भवानी आजच्या भूमिपूजन लोकार्पण शिवसंकल्प आणि महायुतीच्या या मेळाव्याला उपस्थित आपले शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदम कदमसाहेब पालकमंत्री उदय सामंतजी खासदार सुनील तटकरेजी आपले सगळ्यांचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार योगेश कदमजी सदानंद चव्हाण बाबाजी जाधव ज्योतिबाई वाघमारे शिवसेना भाजपा राष्ट्रवादी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो आजच्या अनेक कार्यक्रम आज या ठिकाणी झाले हरणे येथे मत्स्य बंदराचा विकास करण्यासाठी जेटील बांधण्याचं काम झालं आणि रामदासबाई आणि खासदार तटकरे यांनी जाऊन त्याचं भूमिपूजन केलं दापोली खेड रस्ता एकशे अडतीस कोटीचा तोही आपण या ठिकाणी त्याचं भूमिपूजन केलं दापोली उपजिल्हा रुग्णालय पन्नास खाटांचं शंभर खाटांमध्ये त्याचं श्रेणीवर्धन करून त्याला देखील भूमिपूजन आपण केलं त्याचबरोबर दापोली येथील ग्राम देवता आपलं मगाशी गेले होतं काळकाई देवीच्या मंदिराचा जीर्णोद्चं भूमिपूजन झालं असे अनेक भूमिपूजन आणि लोकार्पणाचा हा कार्यक्रम या ठिकाणी योगेश कदम यांच्या माध्यमातून आयोजित केला खरं म्हणजे मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देईन खरं योगेश कदम यांचं मनापासून अभिनंदन करीन की गेल्या जवळपास साडेचार वर्षांमध्ये त्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये इथं काम केलं अडीच वर्षात अतिशय प्रतिकूल होती पण गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये त्यांनी या मतदारसंघामध्ये जे विकास प्रकल्पांसाठी निधीसाठी पाठपुरावा केला त्याबद्दल मी मुख्यमंत्री म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो मनापासून त्यांना शुभेच्छा देतो खर म्हणजे अतिशय कमी बोलून काम करणारा आपल्या मतदारसंघामध्ये निधी कशा पद्धतीने आणायचा कसा मिळवायचा कसा पाठपुरावा करायचा अशा प्रकारचं योगेश कदम यांचं काम तुम्हाला मी धन्यवाद देतो एक आदर्श आमदार आपण निवडून दिला लोकाभिमुख आमदार निवडून दिला या मतदारसंघाचा कायापालट करणारा आमदार आपण निवडून दिला आणि मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसांना न्याय देणारा आमदार आपण निवडून दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो खरं म्हणजे हे सर्वसामान्यांचं सरकार सा आणि हा कोकण आहे या कोकणाने बाळासाहेबांवर प्रेम केलंय बाळासाहेबांनी या कोकणी माणसावर प्रेम केलंय हा इतिहास ही परंपरा आपल्या सगळ्यांना मला सांगण्याची आवश्यकता नाही रामदासभाई गेल्या अनेक वर्ष या कोकणामध्ये काम करत आहेत आणि एक शिवसेनेचा बुलंद आवाज म्हणून त्यांच्याकडे आपण पाहतो आणि अन्यायावर लात मारणारे अन्यायाची लढा देणारे रामदास भाई आपण पाहिलेले आहेत आणि म्हणून गेल्या अनेक वर्ष या कोकणातल्या माणसाने आप शिवसेनेवर भरभरून प्रेम दिले आणि म्हणून या कोकणातल्या लोकांना काय मिळालं काय त्यांचा विकास झाला तिथे अतिवृष्टी झाली अवकाळी आली वादळ आली काय मिळालं परंतु तुम्हाला मी सांगतो मी मुख्यमंत्री जेव्हा नव्हतो तरी सुद्धा योगेश कदम यांच्या मतदारसंघात माडमध्ये चिपळूणमध्ये ज्या ज्या ठिकाणी कोल्हापूर सांगली महापूर आला तिथं पहिला एकनाथ शिंदे पोहोचला घरी बसून उंटावरून शेळ्या हाकणारा हा एकनाथ शिंदे नाही हा सर्व सामान्य लोकांच्या सुखदबकामध्ये धावून जाणारा एकनाथ शिंदे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की आज या कोकणचा विकास आवश्यक आहे खरं म्हणजे राजकारण राजकारण होत राहील आज राजकीय जे काही भाषण जे लोक करतायत जनसंवाद यात्रा काढताय जर सर्वसामान्य शिवसैनिकाशी आमदाराशी खासदाराशी संवाद ठेवला असता तर आता जनसंवाद यात्रा काढण्याची आवश्यकता लागली नसती आणि म्हणून मी जास्त राजकीय बोलणार नाही परंतु आपल्याला एवढंच सांगतो रामदास भाईने जे काय या ठिकाणी आपल्या भाषणातून त्यांनी व्यथा आणि वेदना व्यक्त केल्या ही वस्तुस्थिती आहे आज आम्हाला का निर्णय घ्यावा लागला कशासाठी हा निर्णय घेतला हे आपल्या सगळ्यांना माहित आहे आज अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे आणि आम्ही घेतलेला निर्णय बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याचा निर्णय बाळासाहेबांची भूमिका पुढे नेण्याचा निर्णय आज महायुतीमध्ये आपण निवडून आल्या युती शिवसेना भाजपा युतीमध्ये आपण निवडून आलो सरकार शिवसेना भाजपा युतीचं व्हायला पाहिजे होतं परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार भूमिका या सर्व सामान्य लोकांच्या मनातलं सरकार स्थापन करण्याची आवश्यकता होती पण दुर्दैवाने ते झालं नाही तरी सुद्धा रामदासबाई काय मी काय योगेश काय उदय सामंत का, का आम्ही काम करत होतो परंतु जेव्हा शिवसेनेचं खच्चीकरण होऊ लागलं शिवसेनेच्या आमदारांचं खच्चीकरण होऊ लागलं खासदारांचं खच्चीकरण होऊ लागलं शिवसेना प्रमुखांनी आपल्याला सांगितलंय अन्याया विरुद्ध पेटून उठा अन्याय सहन करू नका आणि म्हणून हा एकनाथ शिंदे मधला बाबासाहेबांचा शिवसैनिक जागृत झाला आणि दीड वर्षापूर्वी या महाराष्ट्रातल्या जनतेला जे पाहिजे होत ते आम्ही केलं आज मी आपल्याला एवढंच सांगतो हे राज्य मी आणि देवेंद्रजी जेव्हा दोघांनी शपथ घेतली पहिली कॅबिनेट रामदासभाईंना माहीत आहे शपथ घेतल्यानंतर कॅबिनेट असते त्या कॅबिनेटचा निर्णय आपण पहा पहिल्या दिवशी दोघंच असताना देखील या राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी कामगारांसाठी माता भगिनींसाठी आम्ही निर्णय घेण्याची सुरुवात केली रामदास भाई नेहमी सांगायचे सगळं वाहून जाणार पाणी समुद्राला ते अडवलं पाहिजे त्यावर आपलं सरकार काम करत आहे आज पन्नास कॅबिनेट झाले असतील पण पाचशे निर्णय आपल्या सरकारने घेतले शेतकरी कष्टकरी कामगार माता भगिनी किंवा ज्येष्ठ कुठलाही वर्ग आम्ही बाकी ठेवला नाही या राज्यामध्ये राज्यकर्त्यांच्या हिताचा एकही निर्णय आम्ही घेतला नाही जे निर्णय घेतले ते सर्वसामान्यांच्या हिताचे सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे यासाठी निर्णय घेतले आज मला सांगायला अभिमान वाटतो महिला भगिनी इकडे आहेत महिला भगिनींसाठी अनेक निर्णय महिला सक्षमीकरणाचं धोरण आपण जाहीर केलं पन्ना पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत दिली लेख लाडकी लखपती ही योजना हो आपण सुरू केली महिला बचत गटाचं अनुदान आपण डबल केलं आणि मोदी साहेबांच्या सभेला नव्या मुंबई मध्ये एक लाख महिला भगिनी तिथे उपस्थित झाल्या होत्या केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून अनेक निर्णय आपण घेतोय हो अनेक निर्णय घेत असताना सर्वसामान्य माणूस हा केंद्र बिंदू म्हणून आपण काम करतोय आज कुठलं क्षेत्र आपण जर विचार केला तर कुठलंही क्षेत्र आपण सोडलं नाही शिक्षण असू ना द्या आरोग्य असू द्या पर्यटन असू द्या त्या ठिकाणी उद्योग असू द्या रोजगार असू द्या शेतकरी असू द्या अनेक निर्णय आपण लोक त्याच्या उदय सामोर इकडे आहेत या राज्यामध्ये उद्योग पळाले उद्योग पळाले असं जे बोंबा मारत होते मला सांगा गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये या एकनाथ शिंदेनी जेव्हा दाओसला मी गेलो वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये स्वित्झरलँड मध्ये पाच लाख कोटीचे आपण करारनामे दोन वर्षात केले लाखो लोकांना रोजगार तिथे मिळणार आहे तुम्ही खऱ्या अर्थाने जर उद्योगपतींच्या घराखाली बॉम्ब ठेवणारी माणसं पाळायला लागला तर कसे उद्योगपती राहतील त्यांना उद्योगपतींना सुरक्षा पाहिजे त्यांना सोयी सुविधा पाहिजे त्यांना आम्ही सिंगल विंडो क्लिअरन्स दिलं रेड कार्पेट दिलं उदय सामान इकडे आहे आणि आज या राज मला वाटतं आपण मागच्या वेळेस कुठलं कोका कोला कोका कोलाचं आपण त्या कंपनीचं भूमिपूजन केलं अनेक कारखाने या ठिकाणी येतात आणि म्हणून योगेश कदम यांनी मगाशी जी भूमिका मांडली एम आय डी सी आणि एमआयडीसी असेल या ठिकाणी मंडनगड तालुक्यासाठी नवीन एम आय डी ची घोषणा करावी अशी मागणी त्यांची आहे मी उद्योग मंत्र्यांना सांगतो तो निर्णय तात्काळ घ्या मंडनगड येथे सी झाली पाहिजे मंडनगड तालुक्यासाठी पन्नास बेड उपजिल्हा रुग्णालय देखील मिळेल हा एकनाथ शिंदेचा शब्द दापोली उपजिल्हा रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नाही हे सर्वसामान्यांचं सरकार या सर्वसामान्यांच्या सरकारमध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम करण्यासाठी आपण दीड लाखाच जे महात्मा ज्योतिबा फुले विमा योजना पाच लाख रुपये केली सगळ्या अटी शर्टी काढून टाकल्या भाई त्याच्यामध्ये आता साडे बारा कोटी जनतेला पाच लाख रुपयाचा उपचार मोफत मिळणार आणि म्हणून हे जे काही यो, यो, योगेशने जे मुद्दे मांडलेले आहेत हे मुद्दे सर्वसामान्य लोकांना न्याय देणार आहे सर्वसामान्य माणसाच्या हिताचे कोकणामध्ये जलसंधारणाची कामं जास्ती लागली पाहिजे जास्ती झाली पाहिजे यासाठी मी मंत्री संजय राठोड यांना सूचना दिलेल्या आहेत आणि भाई जेव्हा नेहमी सांगतात किती पासठ टीएमसी पासष्ट टीएमसी जे वाहून जाणार पाणी हे मी त्याला प्राधान्य देतोय आपलं जे कोकण क्षेत्र विकास महामंडळ आपण प्राधिकरण केलंय त्याच्यात रामदासबाई पहिल्या नंबरला हे वाहून जाणार पाणी अडलं पाहिजे छोटे छोटे बंधारे मध्यम बंधारे मोठी मोठे प्रकल्प हे शॉर्ट टर्म मिड टम आणि लॉंग टर्म अशा प्रकारचे प्रकल्प झाले पाहिजे खऱ्या अर्थाने कोकणाचा जो जो काही बॅकलॉग आहे तो, तो भरून काढण्यासाठी या कोकणामध्ये अनेक विकास प्रकल्प आपण आणतोय आज सागरी महामार्गाचं काम सुरू आहे त्यामुळे पर्यटन विकास होणार चालना मिळणार मगाशी अशी साहेबांनी उल्लेख केला रेवस कारंजा याचं देखील लवकर काम सुरू होईल हे खऱ्या अर्थाने आज सागरी किनारा हा पर्यटनाला चालना देणारा महामार्ग होईल त्याचबरोबर मुंबई गोवा मुंबई सिंधुदुर्ग जसा पुणे मुंबई आपण केला नागपूर मुंबई बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग केला तसा मुंबई सिंधुदुर्ग भाई आपण ऍक्सेस कंट्रोल ग्रीन फील्ड आज रस्ता देखील करतोय त्याचा डीपीआरचं काम सुरू झालेलं आहे कारण छोटी कनेक्टिव्हिटी महत्वाची आहे आज आठ आठ दहा दहा तास वेळ जो प्रवासाला लागतो तो निम्म्यावर आला पाहिजे आज मुंबई पुण्या रस्त्यामुळे आज प्रगती झाली आज नागपूर मुंबईमुळे प्रगती होते आणि तशाच प्रकारची प्रगती या कोकणामध्ये झाली पाहिजे यासाठी आपण काम करतोय आणि म्हणून आज सर्वसाधारण माणसाच्या आयुष्यामध्ये बदल कधी घडेल की त्याच्या हाताला काम मिळेल त्याला त्याच्या भागामध्ये विकास प्रकल्प येतील आज सागरी महामार्ग असेल कोकण क्षेत्र विकास प्राधिकरण भाई त्याला पाचशे कोटी रुपये आपण तरतूद केलेली आहे यामधून छोटे मोठे प्रकल्प होतील रस्ते होतील मेडिकल कॉलेज आपण रत्नागिरीचा निर्णय घेतला त्याचबरोबर हरणे जेटी दोनशे दहा कोटी मिरकरवाडा तीनशे कोटी नाटेश राजापूर दोनशे दहा कोटी रत्नागिरी विमानतळ एकशे दहा कोटी आणि आपण भाई रत्नागिरीमध्ये सागरी विद्यापीठ देखील करतोय ते देशातलं पहिलं विद्यापीठ आणि आंबा बोर्ड असेल काजू बोर्ड असेल त्याला बाराशे कोटी रुपयाची तरतूद केली आहे त्याचबरोबर आपण या ठिकाणी मगाशी भाईंनी सांगितलं की हरणे बंदराला लागून एक फूड प्रोसेसिंग युनिट झालं पाहिजे त्या ठिकाणी मत्स्य विभागामार्फत एक प्रकल्प झाला पाहिजे दोनशे एकरची आपली जमीन आहे आणि मी उद्योग मंत्र्यांना सांगितलंय की यामध्ये मरीन पार्कच्या दोनशे एकर मध्ये हे एक फूड प्रोसेसिंग झालं तर खऱ्या अर्थाने आपल्याला मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर मत्स्य उद्योगाच्या माध्यमातून देखील परकीय चलन आपल्याला मिळेल आपल्या मच्छीमार लोकांना चांगले पैसे मिळतील त्यांचं जीवनमान उंचावलं जाईल आणि म्हणून यासाठी देखील या हे आपल्याला केलं पाहिजे ते नक्की आपण करू आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो खऱ्या अर्थाने या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांना मगाशी रामदास भाई यांनी सांगितलं तटकरे यांनी सांगितलं योगेश कदम यांनी सांगितलं की यावेळेस पुन्हा एकदा या, एक या देशात मोदी साहेबांचं एक बार मोदी सरकार आलं पाहिजे आणि त्यांनी जे, जे चारशे पार चा आकडा घोषित केलाय आपलं काम आहे आपलं कर्तव्य आहे या राज्यातून पंचेचाळीस पार अशा प्रकारचं आपलं योगदान या मोदीजींच्या पाठीशी उभं केलं पाहिजे कारण मी अभिमानाने सांगतो हे डबल इंजिन सरकार हे डबल इंजिन सरकार आपला कुठलाही प्रस्ताव केंद्राकडे गेल्यानंतर त्याचा कधी तो एकही पैशाची कपात न करता मंजूर केला जातो आणि म्हणून आज विकासाची चौफेर होडदोड आपण पाहतोय आज विकास सर्वांगीण विकास होतोय आणि या ठिकाणी याला डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे आता अजितदादा आपल्याबरोबर आले तटकरे आलेत आणि हे सगळं विकासावर मोदी साहेबांच्या विकासाच्या धोरणावर विश्वास ठेवून आले खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं या राज्यामध्ये जो विकास सुरू आहे आज आपल्या या विकासामुळे अनेक एक एक लोकांचा पोटदुखी सुटलेली आहे ती पोटदुखीसाठी देखील योगेश बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना तुझ्याकडे आला की नाही बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मोफत इलाज आहे सर्वसामान्य लोकांना त्या बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्यातून मोफत सातशे आपण दवाखाने आपल्या राज्यात पुढे करतो हे सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो तेव्हा सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडवणारे निर्णय आपण घेतले पाहिजे आज मला आपल्याला धन्यवाद द्यायचे आहे खऱ्या अर्थाने आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी आलेला आज सरकारचं काम बघून काही लोकांना मिरच्या झोमतात आरोप करतात प्रत्यारोप करतात परंतु मी एकच सांगतो त्या लोकांना आता आपल्या सभेच्या खुर्च्या मोजायची वेळ आलेली आहे आणि म्हणून बघा मीडियाला मी सांगतो पाठीमागे हे वळवून बघा आज, सबे मदे, आज या सभेमध्ये आज खऱ्या अर्थाने या दापोलीचे सर्व या सरकारवर विश्वास ठेवून योगेश कदम यांच्या कामावर विश्वास ठेवून रामदास भाईंवर विश्वास ठेवून या ठिकाणी आपण आलात आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो खऱ्या अर्थाने आज अनेक एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला मला माहित आहे की सर्वसामान्य माणसाच्या वेदना काय त्याचे दुःख काय त्याच्या अडचणी काय त्याच्या समस्या काय हे जाणून घेऊन घेऊन काम करणारा हा मुख्यमंत्री आहे हा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय मी आपल्याला हेही सांगतो की कालही मी कार्यकर्ता होतो आजही मी कार्यकर्ता आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आणि म्हणून आज हे मी नेहमी सांगतो भाषणामध्ये सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर परंतु माझ्या लेखी मी मानतो सीएम म्हणजे कॉमन मॅन सर्व <laughs> सामान्य माणूस हा जेव्हा मेधा डोक्यामध्ये मुख्यमंत्री पदाची हवा नाही हा एकनाथ शिंदे आजही जमिनीवरचा कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि म्हणून मला आपल्या दुःखाची वेदनेची आणि सर्वसामान्य माणसाची त्या समस्यांची जाणीव आहे आणि म्हणूनच काही लोक त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे त्यांना हे सगळं बघवत नाही आणि मग आरोपावर आरोप करणं मग त्या आज मुख्यमंत्री राहिलेले आपले मनोहर जोशी सर ते त्यांना कसा त्यांचा पाय उतारा केला भरलेल्या स्टेज वरून त्यांना खाली उतरायला लावलं रामदासबाईना देखील सन्मुखानंद मध्ये सभेला मी सांगितलं येऊ नका येऊ नका या ठिकाणी तुमचं अशा प्रकारचं अपमान करण्याचं कारस्थान सुरू आहे माझं त्यांनी ऐकलं आणि ते आले नाही त्यांनाही कळलं अरे असा कुठं काय असतो का पक्ष असा कुठं नेता असतो का आपल्याच माणसानं खच्ची करायचं योगेश कदम याचा विधानसभेमध्ये तो निवडून आल्यानंतर त्याच्या पाठीशी उभं राहायचं काम पक्षाने करायचं असत आज मी आपल्याला सांगतो आज पन्नास आमदार तेरा खासदार या एकनाथ शिंदेच्या पाठीशी का उभे राहिले कारण हा एकनाथ शिंदे सुख दुःखामध्ये त्यांच्या पाठीशी उभा राहतो दिलेला शब्द पाळतो एकदा शब्द दिला की कधी तो फिरवत नाही आणि म्हणून रामदास भाईने सांगितलं ते बरोबर आहे खऱ्या अर्थाने आज एखाद्याच्या चेहऱ्यावर एखाद्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवता कामा नये मी नेहमी सांगतो एक चेहरे पे काही चेहरे लगा लेते हे लोक अशी काही माणसं आहे आणि म्हणून मी टीकेला टीकेने उत्तर देत नाही आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही मी त्यांना कामातून उत्तर देतो आणि माझं काम आज पाहिलं आपण या सरकारने हजारो कोटीची कामं या दापोलीमध्ये योगेश कदमच्या मतदार संघामध्ये केलेली आहे असा आमदार पाहिजे त्यांनी पाठपुरावा करून निधी मिळवण्यासाठी जी काय तक्तक केली जी काय धडप धडपड केली जो काय पाठपुरावा केला त्याच्या मागे मुख्यमंत्री म्हणून या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून उभा मी राहिलो आणि योगेशला हे सांगतो काळजी करण्याचं कारण नाही दीड पावणे दोन वर्षामध्ये आपण असे निर्णय घेतले या पुढे देखील जे जे तुला या ठिकाणी हवंय ते देण्याचं काम हा एकनाथ शिंदे करेल कारण शेवटी सरकार आपला हे सरकार हा कायदा कुणासाठी पाहिजे सर्वसामान्य माणसासाठी पाहिजे आणि म्हणून ते म्हणणारा मी आहे आणि म्हणूनच आज थोड्याशा काळात हे सरकार लोकप्रिय झालं हा मुख्यमंत्री सगळ्यांना आपला वाटतो कारण मी देखील माझ्या सर्व सहकार्यांना सर मुख्यमंत्री समजतो मी स्वतःला कार्यकर्ता समजतो पण माझ्या सहकाऱ्यांना मी मुख्यमंत्री समजतो आणि म्हणून आज माझ्या या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा आहेत बोलायला खूप आहे परंतु वेळेवर मला पोचणं आहे आणि म्हणून तटकरे साहेब आपणही इथे आहात तुम्हाला शुभेच्छा देतो मी आणि ही सगळी ताकद जी आहे महायुतीचा उमेदवार लोकसभेचा उमेदवार त्याच्या पाठीमागे शिवसेना खंबीरपणे उभी राहील आणि महायुतीचा धर्म पाळेल कारण आपल्याला एक एक खासदार महत्वाचा आहे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचे हात आपल्याला बळकट करायचे आहे आणि पुन्हा एकदा मोदी साहेबांना अतिशय भरप भरपूर अशा बहुमताने त्यांचा चारशेचा आकडा आपला पंचेचाळीसचा आकडा त्यासाठी एक खासदार एक आपल्याला महत्वाचा आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो मनापासून आपल्याला धन्यवाद देतो योगेशला पुन्हा एकदा योगेशचं अभिनंदन करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र